सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टामध्ये पिटिशन पाठवलं नाही. तुमचा फंडामेंटल राईट आहे तो, राईट टू लिव्ह. तुम्हाला राहण्याचा अधिकार आहे, राहण्यासाठी घर लागतं. मग घर तुम्हाला चांगल्याच परिस्थितीतलं घर पाहिजे. असं नाही की बाबा झोपडपट्टीमध्ये पण एस आर एचे लोक राहतात. पण गिरणी कामगारासाठी दोन हजार सहाला त्यांनी जी आर काढले की गिरणी कामगार ज्या गिरणीमध्ये काम करत होते त्या गिरणीच्या जाग्यावरती सर्व गिरणी कामगाराला घर बांधून देण्यात येईल. आणि सध्याच्या मोदी गव्हर्नमेंटचे पण स्टेटमेंट तेच आहे की बाबा सर्वांना दोन हजार सव्वीस पर्यंत घरं मिळतील, ज्यांना घरं नाही त्यांना घरं मिळतील. पण शोकांतिका अशी आहे, आपण बेचाळीस वर्ष लढतोय घरासाठी की मला घर पाहिजे, आतापर्यंत घर भेटलेलं नाही. आता जसं वक्त्यांनी हे केलं, अन्याय काय होतो, ज्यांना लॉटरीमध्ये घर भेटलं त्यांना वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजार भाडं मिळत असेल आणि तुम्ही पण लढाई त्यांच्यासोबतच लढत होता, ना तुम्हाला घर भेटलं ना भाडं मिळालं. मग त्याच्यामुळे अन्याय काय वाटतो तुम्हाला? आपल्याकडे दोन पर्याय आहेत. एक तर सरकारनं आम्हाला जे दोन हजार सव्वीसचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये घर देतो मला होतं, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, अन्याय आमच्यामध्ये आता उत्पन्न झाला आहे, त्यांना घरं भेटले आणि आम्हाला कम्पन्सेशन नाही, म्हणजे त्यांना आता भाडं तर चालू झालं ना घर भेटल्यामुळं. मग लोकांना पैशाची डिमांड का करतात ते लोक की बाबा आम्हाला कमीत कमी भाडं तर चालू करा तुम्ही, म्हणजे एक प्रकारचं कम्पन्सेशन चालू करा. If you not ready to give the home, तुम्ही घर लवकर देत नसेल तर आम्हाला महिन्याला काहीतरी एक आर्थिक मदत म्हणून तुम्ही काहीतरी महिन्याला चालू करा ना, जोपर्यंत तुम्ही घर देत नाही तोपर्यंत. म्हणजे दोन तीन आपले विषय आहेत आणि ते विषय हायकोर्टामध्ये रिट फाईल करण्यासाठी चांगले आहेत. तुम्ही सर्वांनी जर आवाज उठवला, आपण रस्त्यावरती तर आवाज उठूच, पण त्याच वेळेस हा कायदेशीर पेच आहे, हा न्यायालयीन लढा आहे. तुमची म्हणणं जोपर्यंत कोर्टात जात नाही तोपर्यंत कोर्ट तुम्हाला काहीच ऐकणार, कारण कोर्टाला त्याच्याशी घेणं देणंच नाही ना. तुम्ही तुमची भूमिका जर कोर्टात मांडला तर कोर्ट त्याच्यावर विचार करत. आता कोर्टाचं पावर तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस कोर्टाने निर्णय दिला की जे काही पॉलिटिकल लोक आहेत त्यांना जे फंड मिळतं त्यात फंड is unconstitutional. जे बिल पास झालं होतं, जे आर्थिक बिल मागच्या सरकारने मोदी गव्हर्नमेंटनं पास केलं होतं की जे कोणी आमच्या पॉलिटिकल पार्टीला पैसे देतील त्यांचं नाव सिक्रेट राहील आणि त्यांना State Bank of India bond release करेल आणि ते फक्त पार्टीला माहीत राहील आणि त्यांनी पैसे दिले त्यांनाच माहीत राहील की पैसे कोणाला भेटले, कधी भेटले. मग ही पिटिशन कोर्टामध्ये आली, कोर्टाने त्यांना सांगितले की वा हे जे बिल तुम्ही पास केलेलं आहे ते भारतीय कायद्यानुसार घटनेनुसार नाहीये, this is bill is unconstitutional, म्हणजे हे बिल अनकॉन्स्टिट्युशनल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे बिल खारिज करावं लागेल. आणि त्यांना सांगितलं एसबीआयना, तुम्ही लवकरात लवकर जी काही लिस्ट आहे ज्यांनी ज्यांनी पैसे दिले ते डिक्लेअर करा. एसबीआय सांगत होते की आमच्याकडे टाइम लागेल, आम्हाला दोन महिन्याचा टाइम द्या, तीन महिन्याचा टाइम द्या. कोर्टाने त्यांना टाइम बाउंड घालून दिला की एवढ्या दिवसामध्ये तुम्हाला निर्णय घ्यावाच लागेल.
त्याचप्रमाणे आपल्याला गिरणीच्या बाबतीत बी, गिरणी वर्करच्या मिल वर्करच्या बाबतीत बी कोर्टाला एक टाइम बाउंड पिरियड दिला पाहिजे. तुम्ही आम्हाला घर किती दिवसात देतात, घर जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्हाला कॉम्पन्सेशन, नुकसान भरपाई म्हणून किती देणार ते तुम्ही ठरवा. जर तुम्ही आम्हाला घर देत नाही, ज्या दिवशी घर भेटलं कॉम्पन्सेशन आमचं बंद, ज्या दिवशी घर नाही त्या दिवशी कॉम्पन्सेशन आमचं चालू. असं जोपर्यंत कोर्टामध्ये आपण रिट पिटिशन फाईल करत नाही, न्यायालयीन लढाई लढत नाही, तोपर्यंत तुमच्या लढायला म्हणजे अर्थ नाही. कारण दिशाहीन होतं ना. तुम्ही पार्टी हजार आहे, शिवसेना, काँग्रेस, बीजेपी, प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री होतो, प्रत्येक वेळेस आश्वासन देतो, पण कोर्ट एकच असतं. कोर्टाला पॉलिटिकल पॉलिसी लेणे नाही. कोर्ट तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्हाला न्याय भेटला पाहिजे. हो, justice deny, justice delay, justice deny. म्हणजे जर तुम्हाला न्याय उशिरा लागला तर ते न्याय नाकारल्यासारखं आहे. आता जसं मुलगा सांगत होता, आमच्या तीन पिढ्या गेल्या, म्हणजे आमचे आजोबा वारले, माझे वडील वारले, आता मी आलोय. म्हणजे तीन पिढ्यानंतर बी जर तुम्हाला न्याय भेटत नसेल तर मग त्या भारतीय घटनेचा काय अधिकार नाही. त्या जे भारतीय घटनेनुसार सरकार चालतं, त्या भारतीय घटनेनुसार न्यायव्यवस्था चालते, त्या न्यायव्यवस्थेला बी काय अधिकार नाही ना. जर लोकांना न्यायच भेटत नसेल, त्यांच्या हयातीमध्ये जर त्यांना घर भेटत नसेल तर ते काही अर्थच नाही. त्याच्यामुळे आपल्याला टाइम बॉन्ड, कोर्टामध्ये एक टाइम बॉन्ड फ्रेम करून घ्यावं लागेल. जर गिरणी कामगाराला इतक्या दिवसामध्ये जर घर भेटत नसेल तर त्यांचं पुढे काय, म्हणजे त्यांना तुम्ही कॉम्पेन्सेशन लागू करणार का, त्यांना तुमची पगार टाईप लागू करणार का? म्हणजे काही तर गव्हर्नमेंटला केलं पाहिजे ना. आश्वासन देऊन पोट भरत नाही ना. हा, तुम्ही आश्वासन दिलं त्याच्यामुळे तुमचं घर जाणार नाही. तुम्ही एक टाइम बाउंड फ्रेम करा, इतक्या दिवसामध्ये आम्हाला घर द्या, इतक्या दिवसामध्ये जर घर भेटत नसेल तर आम्हाला कॉम्पन्सेशन द्या. आणि जसं इतर लोक म्हणले की तुम्हाला आता जागा मुंबईमध्ये तर पुष्कळ आहे, गव्हर्नमेंट डिसाइडेड तुमचं एका वर्षामध्ये सर्वांना घर लागू शकतात. आणि total fifty six fifty eight fifty eight mills आहेत. त्या फिफ्टी एट मिल्स मध्ये दोन मिल मध्ये सर्व गिरणी कामगार बसू शकतात. एक ते दीड लाख लोकांना घर एका मिल मध्ये सुद्धा होऊ शकतो, गव्हर्नमेंट अगर डिसाईड केलं तर. आता मोदी सरकार म्हणतोय की सर्वांना दोन हजार सव्वीस मध्ये घर भेटतील, पण तुमचं तर बेचाळीस वर्षापासून चालू आहे आणि अजून भरोसा नाही दोन हजार सव्वीस पर्यंत भेटेल म्हणून. कारण आताचा तुमचा इतिहास बघितल्यानंतर असं वाटत नाही की तुम्हाला सरकार लवकर घर देऊ शकतं. पण आपण कोर्टामध्ये गेलं, आता गायकवाड साहेब आहेत, त्यांनी पूर्ण हायकोर्ट सुप्रीम कोर्ट पसरलेले साहेब आहेत, त्यांनी आणि तुमच्याशी कम्युनिकेट करून आपण एक मसुदा तयार करू, जेणेकरून सौ बोली एक लिखी, शंभर वेळेस काय बोलतो त्याला अर्थ नाही, पण एक वेळेस जर लिखापडी करून जर आपण सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन फाईल केलं की आमचं असं असं म्हणणं आहे, आम्हाला घर किती दिवसात देणार, घर नाही भेटलं, पण ज्यांना आधी घर भेटलं त्यांना ते पैसे चालू झाले, म्हणजे त्यांना भाडं तर भेटतं ना, मग आमच्यावर अन्याय होतोय, मग आम्हाला त्या बदल्यात तुम्ही काय देणार कॉम्पन्सेशन? त्यांना जर त्यावेळेस घर भेटलं तर त्यावेळेस पासून भाडं दोन हजार चोवीस पर्यंत एवढं भाडं होतं, तर आम्हाला तेवढं भाडं द्या तुम्ही, आणि जोपर्यंत घर भेटत नाही तोपर्यंत ते भाड्याचे जे कॉम्पन्सेशन आहे ते आमच्या अकाउंटमध्ये वर्ग करा.
आता डिजिटल इंडिया झाल्यामुळं तर प्रत्येकाची नावं वेबसाईटवर दिसतात. त्यांनी ॲप सुद्धा बनवलेलं आहे. म्हणजे आता याच्यामध्ये चोरी होण्याचं नाव नाही की मी मी एक मिल वर्कर आहे आणि माझे तीन मिलमध्ये नाव आहे, असं होऊ शकत नाही. आता एक मिल वर्कर एकाच मिलमध्ये त्याचं नाव राहील, म्हणजे तुम्हाला लिस्ट सुद्धा तंतोतंत भेटेल. त्यामुळे जे जे गिरणी कामगार आहेत ज्यांना घरं भेटले नाही त्यांना कॉम्पन्सेशनची डिमांड आहे, त्यांना सरकार व कोर्ट देऊ शकतो. म्हणजे त्यांना बायफायरेशन करायचे हे नाही की हे मिल वर्कर इकडं पण आहे, हे मिल वर्कर, तंतोतंत लिस्ट त्यांच्याकडे आहे. फक्त अन्याय एवढाच आहे की पूर्वीच्या मिल वर्करला घर भेटलेलं आहे, आम्हाला घर भेटत नाही. पूर्वीच्या मिल वर्करला घर भेटल्यामुळे त्यांना भाडं चालू झालेलं आहे, आम्हाला भाडं चालू नाही, आम्हाला काहीच नाही. आणि तिसरी गोष्ट हे सांगतात की तुम्हाला पनवेल साईडला आम्ही घर देऊ, तर पनवेल साईडला जर तुम्ही घर घेतला तर त्याची
ही इथली बे इथली माणसं बोलतात ते. इथली.
नाही, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
किंमत तुमची फक्त पंचवीस लाखापासून तर जास्तीत जास्त तीस लाखापर्यंत त्याची किंमत आहे घराची.
हो हो ते.
आणि जर तुम्हाला मुंबईमध्ये घर घेतला म्हणजे लास्टला कॉम्पन्सेशन काउंट इन मनी, लास्टला तो पैशामध्येच काउंट केला जातो ना.
व्हिडिओ त्यांना कळलं नाही ना. व्हिडिओ कॉल चालू आहे, ते सगळं ते.
अन्याय जे होतो तो पैशामध्ये, म्हणजे त्यांना तुम्ही एक करोडचं घर, आम्हाला पंचवीस लाखाचं घर शक्य नाही ना. मग तसं त्याच्यामध्ये जर क्रिटिसाइज केलं आणि त्याच्यामध्ये जर मूल्यमापन केलं, ठीक आहे तुम्हाला जागा नाही, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर पंचवीस लाखाचं घर आम्हाला पनवेलमध्ये देत असेल तर त्याच्यावरची जी रक्कम आहे पंच्याहत्तर लाख, ती तुम्ही तुम्ही आमच्या अकाउंटमध्ये वर्ग करा.
पहिला येडी जत्रा आहे. त्यांनी केलाय गोळ, त्यांनी केला गोळ.
लास्टला न्याय हा सर्वांना समानच पाहिजे. न्यायामध्ये भेदभाव नाही की मला चांगलं घर तुला चांगलं, कारण मिल वर्क सारखेच आहेत, मिल वर्करने सर्वांनी सारखं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये भेदभाव करता येणार नाही. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटला आपण रिट पिटिशनद्वारे मागणी करू शकतो आणि त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचं जे रिपोर्टेड ऑफिसर आहे तो ॲफिडेविट फाईल करल की त्यांचं म्हणणं काय आहे गव्हर्नमेंटचं. आणि जेव्हा शपथपत्र हायकोर्टामध्ये येतं त्याला मान्यता असते की बाबा तुम्ही लिहून दिलात आम्हाला की एवढ्या दिवसामध्ये असा असा आम्ही प्रोग्राम करू, जर नाही केलं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करता येते त्याच्यावर. पण आपण जर कोर्टातच नाही गेलं, आपण नुसती रस्त्याचीच लढाई लढत बसलं तर आपल्या रस्त्यावरच थांबावं लागेल. आतापर्यंत तुम्ही गिरणी कामगार सोडून रस्त्यावरच थांबला. त्यामुळे गायकवाड साहेबांनी मला विनंती केली की साहेब तुम्ही या, आमच्या गिरणी कामगारला जरा संदेश द्या की बाबा गायकवाड सारखे नेते मंडळी तुमच्याकडे, सारखे नेते मंडळी तुमच्याकडे, तुम्ही जर म्हणलं न्यायालयीन लढाई लढणं हे एकमेव पर्याय ह्याच्यासाठी आहे की तुम्हाला न्याय अन्याय झालाय आणि अन्याय दूर करण्यासाठी न्यायालयच आहे. त्याच्यामध्ये बायफायरेशन झालेलं आहे पॉवरचं. जसं मंत्रिमंडळाला एक राईट आहे, हो पंतप्रधानाला जसं राईट आहे, विधानसभेला जसं राईट, तसं कोर्टाला त्याच्यापेक्षा जास्त राईट आहे. आणि कोर्टाला काय राईट आहे की ते फक्त मूल्यमापन करू शकतात. ते हे म्हणतात गिरणी कामगार आमच्यावर अन्याय झालेला आहे. अन्याय कसा झालेला आहे? नंबर एक, जे पूर्वीची लॉटरी ज्यांना लागली त्यांना घरं भेटले, आम्हाला घरं नाही. त्याच्यामुळे आमच्यामध्ये भावना काय निर्माण, आम्ही पण गिरणी कामगार होतो, त्यांना भाडं सुरू झालं बावीस हजार, वीस हजार, अठरा हजार जे काय, आम्हाला एक रुपया नाही. अन्याय. नंबर दोन, तुम्ही म्हणता आम्हाला पनवेलला घर देईल, पनवेलची किंमत कमी आणि मुंबईची किंमत जास्त, हा दुसरा अन्याय आमच्यावर.
आम्हाला इक्वल न्याय, कायदा सर्वांना समान आहे. त्याच्यामुळं आमचं म्हणणं एवढंच राहील की बाबा जसं त्यांना आतापर्यंत तुम्ही घर दिलेलं आहे आणि आम्हाला घर नाही, म्हणजे ते घराच्या आत आम्ही घराच्या बाहेर, पण त्याची जे कंपन्सेशन होईल, जर एक लमसम अमाऊंट निघेल की बाबा वडाला घर आहे, कुर्ल्याला घर आहे, मग एक लमसम अमाऊंट निघेल की बाबा एवढं अमाऊंट आहे आणि एवढं तिथून भाडं येतं, मग तेवढ्या भाड्याचं आपण कॅल्क्युलेट करून कोर्टाला सांगू शकतो की आमच्यावर अन्याय कसा झाला, म्हणजे एवढ्या वर्ष.